मतदान झालेलं आहे मतदानाची विजयी सुरुवात आहे आमच्या का नाना काट्या करायला सुरुवात केलेल्या परंतु शहर मध्ये मध्ये बहादूर जनता ही आडब मस्तर आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही त्या पद्धतीनं ना। मतदानाला सुरू आहे आता सुरू झालेले काही ठिकाणी मशीन बंद पडत आहे तक्रारी दिलेल्या आहेत स्वतः कलेक्टरशी मी बोललेलं आहे त्यामुळे मतदान सुरळीत व्हावं हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं सण आहे हे लोकांना पूर्णपणे हे सण साजरा करण्याची त्यांना संधी मिळावी तेवीस तारखेला विजयी सभा घेण्याचं सोलापूर जनतेने निर्णय घेतलेला आहे त्या क्षणाची मी वाट पाहतो